गावची गावाचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेताकडे जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, अ, कट्ट्यावर चक्कर मारायचा अन जेवायच्या वेळी पुन्हा घराकडे यायचं, असा त्याचा दिनक्रम.
सावळा रंग, शिरशिरी अंग, काठी अन्न नाकासमोर चालणारा बंडू एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर कुटुंबासाठी नवे कपडे शिवले व स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकलाच. पुढे.
अरे इजार जरा लांबच झाली, चांगली चार बोटं लांब झाली. आता परत धोंडू मामांकडे जायचं म्हणजे. अगं इजार जरा चार बोटं कापून टाक घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी आणि काय हे जेवण? मिताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाक घालतीस का?
नाही दादा, माझा मला माझा केवढा अभ्यास पडला, आता कॉलेजची वेळ होईल. तू आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाक घालतीस का?
ठेव तिकडे तुझी इजार. हीच वैरण कापून कापून माझ्या हाताचे तुकडेच पडल्यात.
सकाळी इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो आणि मी दादाचं एकही काम करू नये. उवा की कसली गोडावर एवढा राब राब राबतोय.
आपलं काम आपणच केलेलं बरं. अं?
मी इजार चार बोटं कापली.
मी पण. अगं बया, मी पण इजार चार बोटं कापली.
आणि मी पण. <laughs>